CHANDUR railway तालुक्यातील सावंगी मग्रापूर येथील सरपंच, उपसरपंच यांच्यावर झालेले आरोप हे पूर्णतः खोटे आणि राजकीय हेतूने प्रेरित केलेले आहे. खरं पाहिलं तर सर्वात जास्त नळ कनेक्शन वॉर्ड नंबर एक म्हणजेच दलित वस्तीत दिले आहे. गावात नैसर्गिक पाणी टंचाई असताना सर्वांना जास्तीत जास्त पाणी देण्याचे काम ग्रामपंचायततर्फे करण्यात आल्याची माहिती सरपंचा शालू सूर्यवंशी यांनी दिली आहे. सावंगी मग्रापूर या गावात गेल्या अनेक वर्षापासून पाणी टंचाई आहे. गावात सर्व जाती धर्माचे लोक एकत्र राहतात, परंतु सध्या गावात ग्रामपंचायतीमध्ये एक सदस्यांसाठी पोटनिवडणूक होत आहे. त्यामुळे त्या महिलांना हाताशी घेऊन गावातील विरोधी पक्षांच्या लोकांनी तक्रार करण्यास भाग पाडले. या अगोदरही याच महिलांनी ॲट्रॉसिटी सारखे आरोप लावून आम्हाला तुरुंगात टाकले होते. त्यावरून केवळ पाण्याचा प्रश्न उचलून राजकारण करत असल्याचे उपसरपंच जोरावर खान पठाण यांनी सांगितले. यावेळी गावातील सरपंच शालू सूर्यवंशी, उपसरपंच जोरावर खान पठाण, रामदास बडवाईक, अर्चना विनोद खांडेकर, नंदा भैया डोंगरे, वामन खांडेकर, राधाकृष्ण पंधरम, अक्षय दांडगे, मोतीराम सोनावणे आदी उपस्थित होते.
माझी जी जी निवडणूक झाली पंधरा एक दोन हजार एकवीसला, त्या निवडणुकीमध्ये माझी पत्नी सौ मीरा मोतीराम सोनवणे ह्या आमच्या दुलारभाई यांच्या पॅनलकडे उभ्या होत्या. आणि आम्ही जे मतदान जिथं प प्रचार होता त्यावेळेस आम्ही कोणाच्या घरी जाणं, कोणा दबाव, कोणाची पैशाची लालसा देतो काय असं कोणतंही आम्ही हे केलं नाही आणि असा अनुचित प्रकार घडू दिला नाही. दुलारभाईचं एक म्हणणं होतं मला, दादा म्हणे कुणालाही म्हणे कसंही म बिलकुल हात जोडायचे नाही काही, त्यांनी मत देत नाही ना त्याच्या घरी जाऊ नका, आपल्याला म्हणजे त्याच्या जबरदस्तीने कोणा नाही. यांचं एक उदाहरण आहे, एका एक बाई आम्हाला नळ नळासाठी बोलत होती, नाव नाही घेत तिचं मी, तर तिने नळासाठी दादांना खूप रिक्वेस्ट केली, मला नळ द्या म्हणजे तुम्हाला मत देतो, नळ द्या. तर यांचंही दा तिला उत्तर दिलं यांनी दुलारबाईंनी का मी म्हणे न नळ देऊन मतदान तू मी नळ तुला देत नाही, तू म नळ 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 देत असं मतदान कशी, मला तुझं मतदान पाहिजे नाही, तू कोणालाही देऊ शकता नळ. स्पष्ट यांनी बोलले ते, म्हणजे कोणतीही बा लालसा देऊन बा काही मत घ्यायचं तर मला ते जमत नाही, म्हणजे मला मत नको देऊ, मला त्या मताची गरज नाही. आणि यांनी कोणत्याही त्या गावामध्ये आमची इतकं निवडणूक पार पडली त्यावेळेस म्हणजे असा कोणताच प्रकार घडला नाही आमच्याकडून.
ते आरोप घेतले गेले ते आरोप सगळं जे आमचं पंच्याऐंशीमधून आमची ग्रामपंचायत जे आहे ते आमच्या गटाच्या पाशी आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की बा हे आपला कसं तो खोटे नाटे कामं करून आपण यांच्या संग लढाई करू शकतो, नाही तर हे लढाईच नाही करू शकत कामाच्या विषयी. हे त्यांचा मेन उद्देश आहे. म्हणून ते सगळे खोटे नाटे कामं करून ते हे क हे.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.